जय भीम. आज आपण करणार आहोत भीम जयंती स्पेशल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आवडीचे काही पदार्थ इथे मी दाखवत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बोंबीलची चटणी, मेथीची भाजी, मुगाचं वरण आणि भात आणि बाजरीची भाकर हे खूप आवडायचं त्यांना. तर आपण इथे रेसिपी बघूया आता. इथं बघा, मी मेथीची भाजी घेतली आहे. मेथीची भाजी भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. आणि इथेच बघा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण थोडंसं धुवून स्वच्छ घेतलं आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता ही पहिल्यांदा आपण मेथी स्वच्छ धुवून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं बघा, मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण याचा ठेचा आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला मेथीची भाजी पण टाकून घ्यायची आहे आणि थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. आणि मग झाकून ठेवल्यानंतर पाच मिनिटांनी आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटं झाले आहेत, तर आपण एकदा चेक करून घेऊया. इथे बघू शकता, हे मस्त झालेली आहे. अजून थोड्या वेळ शिज शिजू द्यायची आहे आपल्याला. याचं पाणी पूर्ण आटले की आपलं समजून जायचं की भाजी छान शिजलेली आहे. पण पाणी आता थोडीशी ओलसर आहे मेथीची भाजी, अजून तीन चार मिनिटं आपण शिजू देणार आहोत. हे बघू शकता, तीन चार मिनिटं झाले आहेत आणि भाजी पण आपली छान शिजली आहे. तर आपण आता थोड्या वेळ झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. आता इथं बघा, मी आता मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे आपल्याला कुकरमध्ये छान शिजून घ्यायचे आहे दोन शिट्ट्या होईपर्यंत. आता इथं बघा, मी बोंबील घेतले आहेत. हे बोंबीलचे छान पंख आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि बारीक छानपैकी कट करून घ्यायचे आहेत आणि ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये चार ते पाच मिनिटं आपल्याला तसेच ठेवून द्यायचे आहेत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोंबील बोंबीलची चटणी खूप आवडायची, त्यांची फेवरेट चटणी होती. तर आपण ही रेसिपी सुद्धा आपण बघूया इथं. आणि इथं बघा, मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण ह्याचाच ठेचा घेतला आहे. त्याच ठेचाचा आपल्याला ही बोंबलाची चटणी बनवायची आहे. आणि थोडंसं कोथिंबीर आणि थोडंसं कांदा घेतला आहे. आता कढईमध्ये एक एक टेबल स्पून तेल टाकलं आहे मी. त्याच्यामध्येच आपल्याला थोडासा कांदा टाकायचा आहे. आता बरेचदा आपण भीम जयंती स्पेशल कधीच रेसिपी कोणी अपलोड केल्या नाहीत किंवा केल्याही असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आवडीचे पदार्थ कोणीच कधी दाखवले नाहीत किंवा दाखवले असतील, माझ्याच बघण्यात आले नसतील बहुतेक. तर Holi special, Gudi Padwa special, Diwali special असे भरपूर पदार्थ येतात. तर आपण भीम जयंती स्पेशल पदार्थ दाखवूया आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. इथं बघा, मी थोडासा कांदा टाकला आहे, त्याच्यामध्येच आपलं हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूणचं ठेचा टाकला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. छान आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिक्स झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्येच बोंबील छान कट करून स्वच्छ धुवून घेतले होते, ते पण आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे आपले बोंबील छान शिजले पाहिजेत म्हणून थोडंसं पाणी टाकून थोडंसं पाच मिनिटं आपण झाकून ठेवून कमी गॅसवर हे शिजून घेणार आहोत. हे बघा, हे आपली बोंबीलची चटणी तयार आहे, बघू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे, दिसायला पण खूप छान झाली आहे. आता इथं बघा मुगाची डाळ पण शिजलेली आहे आपली आणि याला फोडणी देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदम साधे सिंपल जेव म्हणजे खायचे, एकदम त्यांना असं मुगाचं वरण, मेथीची भाजी, बोंबीलची चटणी त्यांना खूप आवडायची, म्हणून इथे रेसिपी दाखवत आहे. मला खूप दिवसाचं दाखवायची इच्छा होती पण आज दाखवूया. तर इथं बघा मी थोडंसं जिरं टाकलं आणि त्याच्यामध्येच मोहरी टाकली आणि थोडंसं लसूण टाकलेलं आहे. आता हे छान आपल्याला फ्राय होऊ द्यायचं, याच्यामध्येच आपण मुगाची डाळ पण टाकून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्येच आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. थोडंसं मीठ पण टाकायचं आहे, पहिल्यांदा पण आपण मीठ टाकलेलं आहे, आता नंतर पण थोडंसं टाकायचं आहे. आता याला एक उकळी येऊ देऊया आणि मग आपली डाळ तयार होईल. डाळ पण तयार झाली, आपलं रेसिपी तयार झालेली आहे. इथं बघू शकता मेथीची भाजी, बोंबीलची चटणी आणि मुगाचं वरण, भात आणि भाकर मस्त झालेली आहे रेसिपी. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Pratibha kitchenला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Okay, bye.